दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचवटी कारंजा येथे पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे यंदा नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच स्थानिक नगरसेवक गुरमीत बग्गा, नंदिनी बोडके, विमल पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या पूर्णाकृती अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचेही अनावरण करण्यात येणार आहे. पुतळा अनावरण आणि शिवजन्मोत्सव हे दोन्ही कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात होण्यासाठी पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. या दोन्ही कार्यक्रमांच्या निमित्तानं भव्य देखावे साकारण्यात येणार असून याचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाआरतीनं हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार, उपाध्यक्ष विजय धनवटे, संदीप शेवाळे पाटील, प्रमोद पालवे, गणेश शेलार, खजिनदार श्रीपाद सूर्यवंशी, सहखजिनदार शिव हांडगे, सरचिटणीस निखिल गायकवाड, अविरत सानप, चिटणीस प्रदीप जाधव, अमोल नेरकर, प्रसिद्धी प्रमुख शाहू पवार, योगेश घोडके तसेच समितीचे ज्येष्ठ समन्वयक उल्हास धनवटे, अजय बागुल, मामा राजवाडे, नरेश पाटील, अंबादास खैरे, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, निलेश मोरे, हर्षद पटेल, किरण काळे, गौरव गोवर्धने, राहुल कुलकर्णी आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.